श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण चोवीस तासानंतर तुमच्या आयुष्यामध्ये नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. परमेश्वराच्या अपेक्षेप्रमाणे स्वतःमध्ये बदल घडवणार असाल तर आजच तुम्ही त्यासाठी सज्ज व्हायला हवे आणि हा स्वामी संदेश आत्मसात करून त्याप्रमाणे तुम्ही स्वतःला सिद्ध करायला हवं. आज तुम्हाला स्वामींकडून असा कानमंत्र मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून घ्यायसाठी स्वामी तुमच्या सोबतच आहेत. फक्त तुम्ही लक्षपूर्वक ऐकणं गरजेचं आहे. जुनं ते सोनं याप्रमाणे तुमच्या शरीरामध्ये नम्रता तुम्हाला अंगी बाणवायची आहे. जुन्याचे आभार मानायचे आहेत, कारण तुम्ही जुन्यातून सुखरूप बाहेर पडताय हे काय कमी नाहीये. रडत कुढत बसू नका. जिद्द बाळगून नवीन ध्येयाचा विचार करा. जेव्हा तुमची स्वप्न त्याचवेळी साकार होऊ शकतात. निरपेक्ष भाव आणि कर्मप्रधान दृष्टिकोन नेहमी सोबत ठेवा. त्यामुळेच प्रयत्नांच्या अंती सर्व इच्छा तुमची पूर्ण होण्याची प्रतीची तुम्हाला लवकरच मिळणार आहे. सरत्या वर्षाला मनापासून धन्यवाद द्या. सुखदुःखाचे ते तुमचे सोबती होते. सुखदुःखाचे दिवस भरभर निघून जातात. कालभ्रमण कधी थांबणार थोडंच आहे. ती आपले कार्य करत असते, आपण आपलं कार्य करत राहावं. समाजात बांधिलकी जपून राहावी. मग कुणासोबतही दुजाभाव करायचा नाही. निरोप द्यायचाच असेल तर तो असा दे की सर्वांना लक्षात राहायला हवा आणि सगळेजण तुझ्याकडून चांगले विचार घेतील. बाळा, ज्याप्रमाणे तुम्ही नव्या दिवसासाठी, नव्या वर्षासाठी, नव्या अध्यायासाठी स्वतःला तयार करत असता आणि त्यावेळी तुम्ही तुमच्या सर्व चुका मान्य करता. काही चुका न कळत घडल्यास त्यात सुधारणा करावी. प्रयत्न करून कधी यश येत नाही, पण आपण धीर सोडू नये. मनात आशा बाळगून नेहमी नव्या जोमाने कामाला लागायचं. अपयशाला बाजूला करून नवीन विचारांचं, नव्या संकल्पनाचं, नव्या वर्षाचं स्वागत करायचं. काही गोष्टी सरत्या वर्षात मनासारख्या झाल्या नसतील कदाचित, त्या नववर्षात पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करायचा. हळूहळू वाटचाल करायची आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा.
बाळा, या वर्षात तुम्हाला खूप दुःख, अडचणी, चिंता याचा सामना करावा लागलाय. खूप सगळं तुम्ही सहन केलं आहे. पण बाळा, पुढील वर्षात तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगल्या गोष्टी घडणार. जर तुम्ही संकल्प केल्याप्रमाणे स्वतःच्या मनाचा निर्धार करून कोणतीही गोष्ट करायची ठरवली तरच तुम्हाला ते साध्य होणार आहे. जर तुम्ही फक्त म्हणायचं म्हणून मी हा बदल करणार, मी तो बदल करणार, माझ्या आयुष्यामध्ये मी नवी सुरुवात करणार, मी चुकीच्या गोष्टी सोडून देणार, चांगल्या गोष्टी आत्मसात करणार, असं फक्त म्हणायचं म्हणून तुम्ही बोलणार आणि प्रत्यक्षात कृती काहीच न करणार तर तुमच्या आयुष्यात कधीही बदल घडणार नाही. फक्त वर्ष आणि वर्ष, दिवसेंदिवस बदलत राहणार, पण तुमच्या स्वतःमध्ये कधीच सुधारणा होऊ शकणार नाही. त्यामुळे तुम्ही फक्त म्हणायचं म्हणून नाही, कुणाला दाखवायचं म्हणून नाही, तर स्वतःला मनापासून वाटत असेल किंवा आपल्या मनाला वाटत असेल तर आपल्याला खरोखर बदल करायचा आहे, आपल्याला बदल घडवायचा आहे आणि आपल्याला चांगलं काम करायचं आहे. असं जर तुम्हाला स्वतःला मनापासून तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही हा संकल्प करायचा आहे आणि नव्या वर्षाची, नव्या दिवसाची सुरुवात करायची आहे. कारण झाल्या गेल्या दिवसामध्ये ज्या काही घटना तुमच्यासोबत घडल्या असतील त्यातून तुम्हाला नक्कीच धडा मिळाला असेल आणि नक्कीच एक अनुभव मिळाला असेल. त्यातून तुम्हाला शिकायचं आहे आणि तुमचं कुठं चुकतंय, कुठं योग्य आहे किंवा तुम्हाला आणखीन काय बदल करून नवीन प्रयत्न करावा लागणार आहे हे तुम्हाला कदाचित लक्षात आलं असेल. त्यानुसार तुम्हाला चालायचं आहे. स्वामींनी नेहमीच तुम्हाला साथ दिली आहे, सोबत दिली आहे. प्रत्येक वळणावरती त्यांनी तुम्हाला संकटातून मार्ग दाखवला आहे. तुमची वाट जर चुकीची नसेल तर तुम्हाला घाबरण्याचं किंवा भिण्याचं काहीच कारण नाही. तुम्ही त्या मार्गावरती सरळ चालत राहा, काळजी करू नका. स्वामी तुमच्या सोबतच आहेत आणि कोणीही तुमचं काही नुकसान करू शकणार नाही. जसजसे वेळ मागे निघून जाते, जसजसे दिवस पुढे जातात, तसतशा तुमच्या सगळ्या गोष्टीही पाठीमागे राहत असतात. त्या गोष्टींचा जास्त विचार न करता जे दुःख असतं ते पाठीमागे सोडून चांगल्या गोष्टी सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे कुठल्याही वेळेचे गणित तुम्हाला सहज सुटू शकते. तेव्हाच तुमच्या ज्या काही आठवणी असतील त्या नेहमीच उजळत राहतील. या गोष्टी नेहमी तुम्ही लक्षात घेऊन तुमचं कार्य करत राहायचं आहे. कारण तुम्हाला इथे सहकार्य कोणी केलं असेल, सहकार्य कोण करत असेल किंवा कोणी केलं नसेल हे देखील तुम्हाला चांगलं जाणवलेलं असेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन तुम्हाला पुढे काय करायचं आहे याचा विचार करायला हवा. ज्याप्रमाणे तुम्हाला सर्वांचे आभार मानायचे असतील, तुमच्या परमेश्वराचे आभार मानायचे असतील, ज्यांनी तुम्हाला नेहमी सुरक्षित ठेवण्याचे अभिवचन दिलेलं आहे. स्वामींनी नेहमी तुमची काळजी केलेली आहे, तुम्हाला साथ दिलेली आहे. त्यामुळं त्यांचे आभार मानून तुम्हाला नवीन अध्यायाला सुरुवात करायची आहे. प्रत्येक दिवस हा सारखाच असतो, फक्त आपण आपले चांगले विचार नेहमीच सोबत घेऊन चालायचे, मग प्रत्येक दिवस तुम्हाला सोन्यासारखा उगवेल. ज्यावेळी तुम्ही गोष्ट चांगल्या पद्धतीने करता, ज्याप्रमाणे तुम्ही चांगल्या गोष्टी चांगले विचार करूनच घडवत असता, त्यावेळी प्रत्येक गोष्ट चांगलीच होत असते. पण तुम्ही ठरवता एक आणि करता दुसरंच, ठरवता एक चांगली गोष्ट आणि करता चुकीची गोष्ट, तर त्यावेळी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी चुकीच्याच होणार आहेत. जसं तुम्ही संकल्प करता त्यानुसार तुम्ही जर प्रयत्न केला नाही, त्याप्रमाणे जर तुम्ही कृती केली नाही, तर तुमचा संकल्प वायाच जाणार आहे. त्यामुळं कुठल्याही गोष्टी करण्यापूर्वी त्याचा परिणामांचा विचार करायला हवा, कारण वाईट गोष्टींचा परिणाम हा शेवटी वाईटच असतो आणि चांगल्या गोष्टींचा परिणाम हा नेहमीच चांगलाच असतो. त्यामुळं वर्ष जरी संपत चाललं असलं तरी तुमच्या ध्येय, तुमचे विचार ते कधीही संपत नसतात, ते नेहमीच तेवत राहायला हवेत. आता फक्त काही कालावधी राहिलेला आहे ज्यासाठी तुम्ही नवीन अध्यायासाठी रेडी राहणार आहात, तयार राहणार आहात, तर तुम्हाला त्यासाठी काहीतरी खास योजना करायला हवी. त्यामुळं बाळांनो, स्टेटस ठेवून तुमची कृती करण्यापेक्षा स्वतःचं स्टेटस निर्माण करण्याचं ध्येय नव्या वर्षामध्ये तुमच्या संकल्पामध्ये आत्मसात करा आणि बघा तुमच्या प्रियजनांना, तुमच्या मित्रपरिवारात किती बदल घडतो आणि ते तुमचा सन्मान करण्यापासून राहणार नाहीत. प्रत्येक दिवसामध्ये तुमच्यासोबत ज्या काही घटना घडतील, जे काही तुम्हाला अनुभव येतील, ज्या गोष्टी वाईट असतील, ज्या गोष्टी चांगल्या असतील, ज्यातून तुम्ही चांगलं काहीतरी शिकत असता, अशा गोष्टी तुम्हाला फक्त आजच्या दिवसापुरता आठवायच्या नाहीत, ते तुम्हाला प्रत्येक क्षणी प्रत्येक दिवशी मनामध्ये रुजवायचं आहे आणि तुम्ही चुकीच्या मार्गावर कधीच जाणार नाही.